माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय चालले शेतीची कामं?
शेतीची कामं एकदम चांगली चालू आहे. आता आम्हाला युरिया लागत होता, काय मागच्या 10-12 दिवसापूर्वी आम्हाला युरिया काय भेटला नाही. आता आम्हाला युरियाची गरज होती, कारण का आता थंडी पडल्यामुळे ऊस पिवळे पडायला लागलेत, त्याच्यामुळे युरियाची गरजच होती. पण युरियाच्या बरोबर 200 रुपयाचं काहीतरी औषध घ्यायला लागायचं. पण ताईच्या माध्यमातून आज सावरगावमध्ये 1500 गुणीची एक ट्रक आला आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांना एकदम म्हणजे आता गावाला युरिया पाहिजे, मी सांगतो मला ऊसाला युरिया पाहिजे, म्हणजे युरियाची गरजच आहे आता थंडीमुळं, कारण का पीक हे पिवळं पडतं म्हणून युरियानी ते हिरवंगार होतं, काळंभोर होतं. म्हणून ताईंनी शेतकऱ्यांसाठी हे काम एकदम भारी केलं. ताईंची अनेक कामं आहे. आमच्या यमाई मातेचं मंदिर तिथं आम्हाला शेड लागत होतं, ताईला नुसतं आम्ही फोन केला, ताई तिथं आल्या, पाऊस होता, ताईंनी ते पाहिल्या क्षणी 2 दिवसात काम चालू केलं. आम्हाला 10 लक्षाचा म्हणजे तो फंड दिला आम्हाला, ते शेड दिला आम्हाला. परत गारमळ्यासाठी सुद्धा आम्ही मागणी केली होती, पण तिथं जागेचा प्रॉब्लेम झाला, तिथंसुद्धा ताईंनी 7 लाखाचं शेड देण्याचं हे केलं. तो एक फंड असा तो प्रलंबित आहे, म्हणजे जागा मिळाली तर ते सुद्धा शेड होईल. ताईंची अजून एक काम सांगायचं म्हणजे महेशदादा खांडगे त्यांच्या मुलीचं ॲडमिशन होतं पुण्यात, म्हणजे आपले पतंगराव कदम यांच्या कॉलेजला ते ॲडमिशन, तिथे फी भरायची होती दिवाळीमध्ये, पण महेश भाऊची थोडीशी अडचण असल्यामुळे ते काही फीला जरा थोडंसं हे होतं. ताईंनी एक फोन केला आणि महेश भाऊला ती 2 महिन्याची एक साईड भेटली. म्हणजे ताईंचं लक्ष कोणचं शिक्षणावरती असू द्या, कोणाचं लाईटच्या कामाबद्दल असू द्या, कोणची DP जळाली तर ताईला फोन केला का ताई त्या क्षणाला तिथं उभी राहून ताई सर्व जनतेची कामं ताई एकदम व्यवस्थित पार पाडतात. मग तो तळागाळातला कार्यकर्ता असू द्या, कुणी असू द्या, कुणी फोन करू द्या का ताई त्या माणसाचं काम 0 मिनिटात मार्गी लावतात. अशा ताईंना सगळ्यांनी बिनविरोध जर दिलं, मग आपले संतोषदादा चव्हाण असतील किंवा बाबा गुलाबराव पारखे असतील, परत पूजाताई बुट्टे असतील, यांनी सर्वांनी जर विचार जर केला यांना भविष्यात संधी चांगली भेटेलच. पण ताई आज गेले 30 वर्ष इलेक्शनचं म्हणजे बुवा ZP election ते लढवतात. आता त्याला विधानसभेला थोडासा नाही म्हणता थोडासा EVMचा काही झाला असेल तो घोटाळा, पण सर्व कार्यकर्ते पराभव झाला तर त्यात EVMचा काहीतरी घोटाळा झाला असेल, त्याच्यामुळं ताईंना मतं कमी पडली असतील.
पराभव झाला.
पण तरीसुद्धा उमेदवार सगळेच चांगले आहेत, पण ताईंना बिनविरोध द्यावा असं मला वाटतं. कारण का ताईंचा कामाचा जर झपाटा बघितला, आपल्या इथं आता रोडची कामं मार्गी लावली आहेत ताईंनी, काय खंडोबा मंदिर त्याच्या पुढचा जो रस्ता राहिला आहे ताई निवडून आल्यानंतर नक्कीच करतील. आत्तापर्यंत त्यांनी बरीच रस्त्याची कामं पिंपळगावची मार्गी लावलेली आहेत. आपला सातपीर बाबाचा रस्ता घेतला त्यांनी, परत आपले सरपंच बाई आहेत माधुरी अविनाश वऱ्हाडी, त्यांच्यातील एक रस्ता ताईंनीच केलेला आहे काँक्रिटीकरण. म्हणजे अशी ताईंची कामं आहे ना, पिंपळगावात जवळजवळ 1 कोटी भराची कामं आहे. शिवाय आपल्या राम मंदिरासाठी फंड उपलब्ध करून दिला, जवळजवळ 2 कोटी आत्तापर्यंत ताईंनी गिरीश महाजनांच्या माध्यमातून ताईंनी 2 कोटी फंड उपलब्ध करून दिला. म्हणजे ताईंना श्रीरामाच्या मंदिराचं सुद्धा ताईंना काम व्हावं अशी त्यांची वारंवार आपण काही सांगितलं ताईंना का रामाला हे कमी पडतं ते कमी पडतं, रामाच्या मंदिराला भरभरून ते सहकार्य करतात आणि कार्यकर्त्यांना सुद्धा कोणतंही काम सांगितलं तर ताई ते मार्गी लावतात. म्हणून ताई ह्या नक्कीच विजयी होतील याची मला खात्री आहे.
पिंपळगावचे संजय वऱ्हाडी पंचायत समितीची निवडणूक कमळ चिन्हावर लढवणार आहेत. काय गावात कसा प्रतिसाद राहील? आर्वी, गुंजाळवाडी, सावरगाव, कुरण,
संजय वऱ्हाडी हे आमच्या गाव, संजय वऱ्हाडी म्हणजे आमच्या गावचे उपसरपंच.
वडगाव सानी.
मी त्यांच्याबरोबर 5 वर्ष काम केलं. संजू भाऊ उपसरपंच होते, त्या बॉडीत मी बी होतो, काय सदस्य म्हणून आम्ही 5 वर्ष काम केलं.
सरपंच होते,
संजू भाऊचा मनमिळावा स्वभाव आहे, कधी कोणाला टाकून बोलणार नाही, काही नाही. आणि दिंडीचं नियोजन करतो आपल्या पिंपळगावच्या, एकदम छानपणे करतो. त्याला कोंडदेव डेरे आश्रमावरती ते अध्यक्ष म्हणून काम पाहतात. संजय भाऊचं काम एकदम चांगलं आहे, काय त्याच्यामुळं संजय भाऊला काय अडचणी असं मला काय वाटत नाही.
गावचा कल कसा राहील?
गावचा कल संजय भाऊ मागं 70% तर निश्चित राहील. गावचा उमेदवार आहे म्हणून संजय भाऊला चांगला प्रतिसाद मिळणारच याची खात्री मी देतो.
तुमच्या गावामध्ये शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, काँग्रेस आहे, ते कार्यकर्ते काय कोणाच्या मागे राहतील?
आता राष्ट्रवादी कार्यकर्त्यांना आता म्हणजे आमचे पंकज भाऊ वऱ्हाडी सरपंच काय ते सुद्धा त्यांचे बंधू असल्यामुळं.
आता माधुरी वऱ्हाडी सरपंच आहेत ना?
हा, नाही नाही, पंकज भाऊ हे माजी सरपंच आहे. आता माधुरीताई अविनाश वऱ्हाडी ह्या म्हणजे विद्यमान सरपंच आहेत. काय मग असा विचार केला का बुवा संजू भाऊ आपल्या गावचे आहेत, त्याच्यामुळे मग राजू पाटील गावडे असतील, पंकज वऱ्हाडी असतील आणि अनेक कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीचे, त्यांनीसुद्धा सांगितलं का ताईंची ही शेवटची इलेक्शन आहे, त्याच्यामुळं ताईंना भरघोस मतांनी निवडूनही देणार आणि संजू भाऊला बी मतदान करणार. तसेच निलेश भाऊसुद्धा एक नंबरचं व्यक्तिमत्व आहे. निलेश भाऊ हे उत्कृष्ट कार्यकर्ते आहेत, त्यांनी शरददादाबरोबर होते, काय आता सध्या ते इकडं आलेत. असो, ते दोन्ही माणसं चांगली आहेत, पण ताईंबरोबर जी ही जोडी आहे संजू भाऊ आणि निलेश भाऊ, ही जोडी अतिशय उत्तम आहे. काय हे म्हणजे ताईंना ताई आणि संजू भाऊ आणि निलेश भाऊ हे 100% निवडून येतील याची मला खात्री आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.